करून गेलं. म्हणतात ना, कोकणची माणसं साधी भोळी, परंतु ही साधी भोळी माणसं या प्रो गोविंदा लीग मध्ये देखील खूप चांगली कामगिरी करतात. स्वागत करूया हिंदुराज गोविंदा पथक जालगाव दापोली रत्नागिरीचं.
खूप छान वाटतंय एकदम. आज आम्हाला वाटतं की गेल्या वर्षीची जी आमची काही संधी थोडक्यासाठी गमावली होती ती, पण यावर्षी आम्हाला वाटतं की खरोखर आम्ही काहीतरी येऊन इथे केलं, आमच्या कोकणाचं नाव आम्ही कुठेतरी राखलं असं आम्हाला वाटतंय. आणि आमचे दापोलीकर आज काल खुश होते, आज त्याहून खुश असतील.
38.17 ये टाइम इस टीम ने वहां पर लिया था. टॉपर की भूमिका में आर्यन सकपाळ, कुणाल भुवड अब मिडिल में.
परंतु आमच्या काही अडचणीमुळे किंवा प्रॅक्टिस कमी पडल्यामुळे आम्ही त्याच्यात अयशस्वी ठरलो. परंतु पुन्हा पुन्हा त्याच जोशात आणि त्याच उत्साहात आम्ही ह्या वर्षीसुद्धा भाग घेतला आणि ह्या वर्षी आम्ही क्वालिफाय करून दाखवलं. आणि
मंडळी, मी सॅम कोळे, Sam Safarnama Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. तर मंडळी, मी आलो आहे ठाण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये आज प्रो गोविंदाच्या मॅचेस आहेत. सो आजचा खूप आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे, कारण की आज अनेक बालगोपाळ आहेत, ते आज थर लावणार. ते कशा पद्धतीने थर लावणार ते आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार. त्याचबरोबर मंडळी, मला सांगायला खूप आनंद होतो, आपल्या दापोलीमधला एक हिंदुराज गोविंदा पथक तोही इथे आलेला आहे. त्यांनीही थर लावलेले आहे छान पद्धतीने. सो आज कशा पद्धतीने थर लावत आहेत आणि त्यांचं काय एकंदर म्हणणं आहे, खूप मला प्राऊड फील होतं आहे, कारण की मीही दापोलीतला आहे ना. दापोलीतलं एक हिंदुराज गोविंदा पथक या ठिकाणी आलेलं आहे आणि अशा मोठ्या ठिकाणी असं प्रो गोविंदासारख्या ठिकाणी आपल्या कोकणातलं एक गोविंदा पथक येतो आणि थर लावतो, ही आपल्यासाठी सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. सो मी आज म्हटलं आज जाऊन काही करून आज ब्लॉग बनवायला पाहिजे, कारण की आपली पोरं आहेत, आपली माणसं आहेत, त्यांच्यासाठी हा खास ब्लॉग आहे. सो म्हणजे हा आजचा ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे प्रो गोविंदाचा. तर सगळ्यांनी पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्रामला पेजला फॉलो करा, Sam Safarnama Vlog. चला तर मंडळी, आपण पाहूया प्रो गोविंदामध्ये हिंदुराज गोविंदा पथक दापोलीमधलं कशा पद्धतीने थर लावतायत, कशा पद्धतीने उतरवतायत आणि काय त्यांचं म्हणणं आहे. सो चला तर मंडळी.
तर मंडळी, आपण आता ठाण्यातील स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथेच या ठिकाणी प्रो गोविंदाच्या मॅच चालू आहेत. आपण पाहू शकता तर बॅनर्स वगैरे लागलेले आहेत प्रो गोविंदाचे आणि एकंदर गोविंदाचा माहोल आपल्याला इथे पाहायला मिळतोय. काही दिवसावर ते गोविंद येऊन ठेपला आहे, त्याच्यामुळे सगळे अगदी आनंदात जल. चला तर आपण आता आतमध्ये जाऊयात आणि कशा पद्धतीने तयारी चालू आहे हे पाहूयात. मॅच खेळण्याआधी जे प्रो गोविंदातील सगळे खेळाडू आहेत त्यांना इथे प्लेयर्सची सर्व चेकिंग केली जाते आणि चेकिंग केल्यानंतर मग इथे ज्या गोविंदाचा नंबर आहे त्या गोविंदांना वरती इथून सोडलं जातं. चला तर आपण हळूहळू आतमध्ये जाऊया आणि कशा पद्धतीने तयारी चालू आहे हे पाहूयात.
इथे अनेक गोविंदा पथक आलेले आहेत. बोरिवलीमधील Shivsai Govinda Pathak, त्याचबरोबर आर्यन गोविंदा पथक जोगेश्वरी, अनेक गोविंदा पथक इथे आपल्याला पाहायला मिळतात. तर चला तर मंडळी, आपण कोकणातली शान हिंदुराज गोविंदा पथक यांना भेट देऊया. आणि आपण पाहू शकता हिंदुराज गोविंदा पथक कोकणातील राजा यांची तयारी चालू आहे. इथे सगळेच गोविंदा पथक अगदी सुसज्ज झालेले आहेत आपले.
तर मंडळी, आपण आता ठाण्यामध्ये आहोत आणि ठाण्यामध्ये आपल्या कोकणातील गोविंद आहे हिंदुराज गोविंदा पथक हे आलेलं आहे प्रो गोविंदासाठी. सो आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत, एकंदर कसा त्यांचा अनुभव आहे आणि कशा पद्धतीने खेळतात. तर मला खूप सांगायला आनंद होतो, हे दापोलीमधला प्रो पथक आहे, हे प्रो गोविंदासाठी आले, हे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सो आपण त्यांच्यासोबत कोच सोबत बोलणार आहोत आणि काही पथकातील मुलं त्यांच्यासोबत बोलणार आहोत. दादा, तुमचं एकंदर नाव सांगा आणि या मंडळाची स्थापना कधी झाली आणि कसं वाटतंय प्रो गोविंदामध्ये आल्यानंतर?
नमस्कार, माझं नाव महेंद्र धाडवे. स्थापना आपली 2012ला स्थापना झाली, म्हणजे आमच्या गोविंदा पथकाला 14 वर्ष झाले याला. प्रो गोविंदामध्ये हिंदुराज गोविंदा पथक हे पहिल्यांदा क्वालिफाय झालेलं आहे आणि गेले 3 वर्ष हे गोविंदा पथक 8 थर लावत आहे.
काय सांगशील मित्रा, तुम्ही मुंबईमध्ये प्रो गोविंदासाठी आलात, एकंदर आपल्या दापोलीतील जे संघ आहे हिंदुराज गोविंदा पथक याचं तुम्ही प्रतिनिधित्व करत, कसं वाटतं एकंदर माहोल?
मुंबईत येऊन खूप छान वाटतंय. दापोलीतनं कोकणातलं हे पहिलं पथक ठरतंय की जे टॉप 16मध्ये क्वालिफाय होत आहे आणि फायनलसाठी आमची तयारी आहे आणि ही ट्रॉफी आम्ही या दापोलीत घेऊन जाणार ही आम्हाला आशा आहे.
काल तुम्ही पहिली मॅच खेळलात, पहिल्या मॅच खेळल्यानंतर कसा अनुभव होता, किती टीम आल्या होत्या आणि किती कॉम्पिटिशन आहे या मॅचमध्ये?
टोटल 100हून जास्त टीम होत्या, त्यातल्या रजिस्टर 32 झाल्या आणि त्यामध्ये आम्हाला स्थान मिळालं आणि 32मध्ये आम्ही परफॉर्मन्स चांगलं करून टॉप 10मध्ये आलो आणि टॉप 16साठी क्वालिफाय झालो आहे. तर खूप छान वाटतंय. ट्रॉफी 100% आम्ही घेऊन जायचा प्रयत्न 100% करणार आहोत. माझं नाव चिराग विलास मोहिते.
काय सांगशील मित्रा, आपल्या प्रो गोविंदासाठी मुंबईमध्ये आलास आणि कॉम्पिटिशन खूप खूप म्हणजे खूप वरच्या लेवलचे आहे आणि आपल्या दापोलीमधला पथक या कॉम्पिटिशनमध्ये खेळतंय, ही आनंदाची गोष्ट आहे, त्याच्याबद्दल काय बोलशील?
नमस्कार, माझं नाव नीरज शैलेश दुर्गावळे. आम्ही आज दापोलीतून आलोय. आम्ही मागच्या वर्षीसुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये सहभागी घेतला होता, परंतु आमच्या काही अडचणीमुळे किंवा प्रॅक्टिस कमी पडल्यामुळे आम्ही त्याच्यात अयशस्वी ठरलो. परंतु पुन्हा पुन्हा त्याच जोशात आणि त्याच उत्साहात आम्ही यावर्षीसुद्धा भाग घेतला आणि यावर्षी आम्ही क्वालिफाय करून दाखवलं. आणि प्रो गोविंदा बद्दल सांगायचं झालं तर अशी ही जी स्पर्धा आहे ही आपल्या कोकणासारख्या ठिकाणी जे संघ आहेत त्यांना आज आपल्या प्राधान्य भेटतंय, ही आज खूप मोठी गोष्ट आहे. आणि कोकणातून आम्हाला अभिमान होतो आमच्या गावाचा, आमच्या जिल्ह्याचा आणि आमच्या गावाचा सुद्धा की आम्ही एकच पथक आहे की एवढ्या जणांमध्ये आम्ही सिलेक्ट झालो. गोविंदाबद्दल मी एवढंच सांगतो की जे पूर्वेशजी सरनाईक साहेब यांनी जे प्रो गोविंदा ही स्पर्धा आपली आयोजली आहे, आयोजन केलं आहे या स्पर्धेचं, ते खूप अप्रतिम केलेलं आहे. म्हणजे सर्वांना, सर्व खेळाडूंना प्रोत्साहन देतं, प्रोत्साहन देण्याचं काम करतं आणि वरतीसुद्धा नेण्याचं काम करतं. आणि प्रो गोविंदा ही खरोखरच खूप हाय लेवलची स्पर्धा आपण म्हणू शकतो. धन्यवाद. मैदानात प्रॅक्टिस ही रोज असते, कधीच सुट्टी नसते. आपली प्रॅक्टिस असते जालगावला, जालगाव करून आपलं दापोलीमध्ये आहे, जालगावला आपलं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर प्रॅक्टिस असते. डेली आपली 100-150 पोरं प्रॅक्टिसला असतात. जी आता गावासारख्या ठिकाणी तर तुम्ही बघताच की जॉब किंवा हे असे किंवा मजुरी किंवा काही करून मुलं जी येतात आपली, ती रोज येतात प्रॅक्टिसला, प्रॅक्टिससाठी रोज येतात आणि आपला वेळ आणि आपली स्किल ही आपल्या मंडळासाठी देतात.
जाता जाता काय बोलाल आपल्या हिंदुराज गोविंदा पथकाबद्दल?
यावर्षी ट्रॉफी आम्ही घेऊन जाणार.
काय दादा तुम्ही धन्यवाद. मंडळीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हिंदुराज गोविंदा पथक यावर्षी नक्कीच आपली ट्रॉफी घेऊन जाईल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
ते आलेल्या सगळ्या गोविंदाची चेकिंग केली जाते, त्याच्यानंतर वरती सोडलं जातं. त्याचप्रमाणे या हिंदुराज गोविंदा पथक दापोली याही गोविंदाला चेकिंग केली जाते आहे. मंडळी, खरंच मला खूप सांगायला आनंद होतो, दापोलीमधील आपला कोकणातील एक गोविंदा पथक एवढ्या मोठ्या प्रो गोविंदामध्ये सहभागी होतो आणि त्यामध्ये आपला एक झेंडा कोकणाचा रोवतो, हे आपल्याला सगळ्यांना एक आनंदाची गोष्ट आहे की कोकणातून गोविंदा हे मुंबईमध्ये खेळायला येत आहेत आणि खरंच खूप छान पद्धतीने गोविंदा खेळतात. गेल्या वर्षी
मध्यंतरी या अखिल मालपा डोंगरी 1 2 3 मित्रमंडळाचा डाऊनफॉलही आला. पथक बंद पडण्याच्या वाटेवर होतं, परंतु काही बाळ गोपाळांनी हार न मानता पथक सुरू ठेवलं. 2017 ते 19 6-7 थर रचत संस्कृती ते जपत राहिले. पुढे 2023 मध्ये 8 थर त्यांनी रचले. मग सरावाच्या जागेवर 8 थर रचून ते उतरवले आणि हाच तर सगळ्यात मोठा कमबॅक होता.
प्रवास हा सगळ्यांचाच खरतड असतो, परंतु या ठाणेच्या या स्टेडियम पर्यंतचा प्रवास याही संघासाठी काही सोपा राहिलेला नाहीये. ते दूरवरून आले, परंतु सगळ्यांच्या मनात एक घर करून गेलं. म्हणतात ना, कोकणची माणसं साधी भोळी, परंतु ही साधी भोळी माणसं या प्रो गोविंदा लीग मध्ये देखील खूप चांगली कामगिरी करतात. स्वागत करूया हिंदुराज गोविंदा पथक जाळगाव दापोली रत्नागिरीचं. थर लावणार हे गोविंदा पथक आहे. प्रो गोविंदाच्या सीझन 2 मध्ये अपयश आलं, परंतु 3 मध्ये देखील ते समाविष्ट झालेलं आहे. असं गोविंदा पथक दापोली प्रो गोविंदा अंतिम विजेते राहिले 2023 मध्ये. दापोली प्रो गोविंदा 24 मध्ये रनरअप आणि खेळ प्रो गोविंदा देखील यांनी गाजवलाय. आता चलूया आणि जाऊया परत एक वेळा विनीत यांच्याकडे. या परिसरातल्या अनेक दहीहंडे यांनी देखील फोडलेले आहेत. मागचं जे पर्व होतं एवढं काही चांगलं राहिलं नव्हतं, परंतु नव्या उमेदीने हे गोविंदा पथक उतरलंय. रत्नागिरी, दापोली, जाळगावचं हे गोविंदा पथक हिंदू राज, प्रत्येक माणसाच्या मनामनात कोरलेलं एक नाव हिंदुराज गोविंदा पथक. आणि सगळी माहिती दिली आहे, त्याच्यामुळे आता विसलची वेळ होईल आणि आता जाऊया अभिषेक सुर्वे यांच्या विसलकडे.
T minus 50 seconds. T minus 40 seconds. T minus 30 seconds. 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
रत्नागिरीची आन बान शान, कोकणचा ठाण्या भाग, दापोलीचा अभिमान, जाळगावचे टायगर म्हणजेच हिंदुराज गोविंदा पथक. ती तयारी सुरू केली आहे या गोविंदा पथकाने. कल टेस्ट का टारगेट रहा था इस गोविंदा पथक द्वारा विथ नो पेनल्टी. 28 जून की मैं यहां पर बात कर रहा हूं.
38.17 ये टाइम इस टीम ने वहां पर लिया था। टॉपर की भूमिका में आर्यन सकपाळ, कुणाल भुवड अब मिडल में आपको नजर आएंगे, वो बैलेंस करते हुए 3-1 के उठाने की वो जिम्मेदारी विशाल शिंदे इनके कंधों पर। इस टीम के हेड कोच महेंद्र धाडवे, टीम के कप्तान मयूर मोहिते, रोहन केसळकर ये टीम मैनेजर। और ये देखिए अब ये सलामी देते हुए आर्यन सकपाळ इस टीम के टॉपर, बैलेंसिंग कुणाल भुवड विशाल शिंदे द्वारा। QUALIFICATION ROUND यहां पर चलता हुआ। कल 10 का रगट किया था इस टीम ने विद नो पेनल्टी, तो बढ़िया खेल रहा था और उसके बावजूद टाइम देखिए इस टीम का कल का 38.17। आज भी बिल्कुल उसी अंदाज में उनका खेल यहां पर चलता हुआ। हिंदुराज गोविंदा पथक, जालगांव, दापोली, रत्नागिरी, वेल प्लेड। चला तर तो जल्लोष आता त्या FOP वर होईलच। आमचे टीम ओनर्स देखील नजर ठेवून आहेत या टीमवर। रत्नागिरी कोकणातून हा संघ आलाय, भरपूर प्रवास केलाय, परंतु तो थकवा त्यांच्यावर कधी दिसलाच नाही। मॅच रेफरीज तयार आहेत, त्याचबरोबर आमचे हेड रेफरी अभिषेक सुर्वे आणि डेव्हिड फर्नांडिस मॅच रेफरीसह हा रिझल्ट तुमच्या समोर घेऊन येतील।
हिंदुराज गोविंदा पथक 10 गट विथ नो पेनल्टी.
हिंदुराज गोविंदा पथक, महाराष्ट्र की मिट्टी से जुड़ा हुआ एक गोविंदा पथक जब इस एफओपी पर आता है तब अपना जादू बिखेरता है और अपना नाम कमाता है. ऐसा ही ये हिंदुराज गोविंदा पथक जो कि आता है दापोली रत्नागिरी से. हालांकि छोटे छोटे गांव से आने वाला टैलेंट बहुत बहुत मायने रखता है. हिंदुराज आपल्या प्रतिनिधींना पाठवायचे इथे, हिंदुराज आपले प्रतिनिधी पाठवायचे. जैसे मैं कह रहा था कि छोटे छोटे गांव में भी टैलेंट बहुत है, बस उसे बाहर निकलने की जरूरत है और उसे ऐसा एक मंच मिलने की जरूरत है जो हिंदुराज को मिला है. पिछले साल की अगर मैं बात करूं तो अब हिंदुराज पिछले साल थोड़े से फर्क से बाहर रह गए थे, लेकिन इस बार उन्होंने तैयारियां जोरों से की है और उन्होंने बताया कि हम भी दावेदार हैं, हम भी हकदार हैं उस प्रो गोविंदा की ट्रॉफी को हाथ में ले जाने के लिए और दापोली तक ले जाने के लिए. कसं वाटतंय आज डेस्क क्रिकेट, तेही पुन्हा एकदा विदाउट पेनल्टी?
मला खूप छान वाटतंय एकदम. आज आम्हाला वाटलं की गेल्या वर्षीची जी आमची काही संधी थोडक्यासाठी गमावली होती ती, पण यावर्षी आम्हाला वाटतं की खरोखर आम्ही काहीतरी येऊन इथे केलं, आमच्या कोकणाचं नाव आम्ही कुठेतरी राखलं असं आम्हाला वाटतंय. आणि आमचे दापोलीकर आज तर काल खुश होते, आज त्याहून खुश आहेत ते.
खरं सांगायचं तर मी पण खुश आहे, कारण त्याच दापोलीच्या मातीच्या जवळपास मीही आहे. हे गेल्या वर्षी आपण चर्चा केली होती. पण खरं सांगायचं तर आपली तयारी मुंबईकडच्या शहराकडे बऱ्याचशा गोष्टी आपल्या सोयी सुविधा उपलब्ध होतात, त्याप्रमाणे वेळेनुसार आपण सगळी कामं करतो. पण दापोलीसारख्या शहरात राहताना तिथे ही सगळी सुव्यवस्था पाहणं आणि सगळ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध करून देणं, ते कसं तुम्ही ते समन्वय साधून आणता?
समन्वय साधणे म्हणजे सगळं गोष्टी नसल्या तरी जे तिथले प्रमुख आहेत त्यांच्यातर्फे आम्हाला ते सगळे वस्तू मिळतात, त्यांना त्यांच्याशी संपर्क साधतो आम्ही.
त्याप्रमाणे ते होऊन जातं.
याच्यात जास्त आमचा सहभाग आमचे आमदार योगेशदादा कदम यांचं सहकार्य जास्त असतं आणि आमचे जे सहकारी रोहन केळसकर ज्या ठिकाणी बसलेत ते ह्या मुंबईतून होणाऱ्या गोष्टींची हालचालीची प्रत्येक वेळेला फॉलोअप घेत असतात. त्यामुळे आम्ही आज इथपर्यंत पोहोचू शकलो. त्या रोहन आणि रोहनची जी इथली टीम आहे, त्यांच्या ज्या जवळची आहे, त्यांना आम्ही समन्वय समितीला सलाम करतो हिंदुराज गोविंदा पथकाकडून आणि पूर्वजी सरनाईक यांना.
दापोलीचा हा संघ पुन्हा एकदा दमदार कामगिरी करून आता मात्र आपला स्तर उंचावण्यासाठी तयार. बघूया कुठल्या रँकिंगवर आज ते राहतात. खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या पुढील प्रवासासाठी. All the best, all the best तुमच्या टीमला. चलिए बढ़ते हैं अगली टीम.
चला तर मंडळी, आजचा एपिसोड आपण इकडेच थांबूया. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत हा प्रो गोविंदाचा आपल्या कोकणातील हिंदुराज गोविंदा पथक दापोली हा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर छान पद्धतीने प्रो गोविंदाचं आयोजन केलेलं आहे पूर्वेश सरनाईक सर, त्याचबरोबर प्रताप सरनाईक सर आणि संपूर्ण टीमने. खूप खूप शुभेच्छा हिंदुराज गोविंदा पथकाला आणि प्रो गोविंदासाठी. चला तर मंडळी, टाटा, बाय बाय.